आज पैलवानला दत्तक घ्यायला, पैलवानवरती खर्च करायला माणसं तयार आहेत, फक्त कष्ट करणारा आणि जिद्दीचा पैलवान असला पाहिजे. काळ बदलला आता, परिस्थितीचं सोंग करून कष्टाचं नाटक करून खाली मान घालून जाणारा पैलवानकी घडत नाही.
फायनल आहे, फायनल आहे, 74 फायनल नाही नाही, ते ओपनच आहे हो.
आज सगळं उपलब्ध होतं. पूर्वी Kolhapur आतच कुस्ती असायची, कुस्तीची पंढरी Kolhapur होता. अंडरग्राऊंड कुस्ती गेली पुण्याला, पुण्याला भरपूर पैसा, पुण्याला मार्केट कुस्तीचं. रुस्तुमी हरिश्चंद्र बिरादार बाबा ग्रामीण भागातले पुण्याला, अर्जुनी पुरस्कार काका पवार ग्रामीण भागातले पुण्याला, DYSP Rahul Aware Beed जिल्ह्यातले पुण्याला. पुणे हे कुस्तीचं आणि शिक्षणाचं विद्यापीठ आहे, शिक्षणाचं माहेर आहे. कुस्तीसाठी मार्केट आलं.
साहेब थोडं तिकडे सरका की डोकं दिसायला यात.
आणि अमोल आबा म्हणतायत पैलवानाला सांभाळायला माणसं तर सगळे पंच ज्यांनी आतापर्यंत पंच म्हणून काम केलं, या मैदानाला सुंदर शिस्त लावली, असे या maharashtra च्या कुस्तीसाठी योगदान देणारे पंच.
दोन्ही चालू आहे, माझंही आहे त्यांच्यात दिसायला.
पंच म्हणजे कुठल्याही कार्यक्रमाचा कणा असतो, कणा, त्यांच्यावर खूप जबाबदारी असते. उपेक्षित असलेला घटक आहे म्हणजे पंच. जरा आत यावं. तेली सर, जाधव सर आहेत, ईश्वर तोरणमाल सर,
पलवान पलवान
शुभम जाधव आणि तो छोटा गडी मगाचा त्यालाही घेऊन या, अमोलला त्या गेला काय ते.
दादा शेळके जयदीप पाटील
जागतिक स्पर्धेमध्ये चमकायचं असेल.
ग्रामपंचायत सदस्य मलठण पिंटूशेठ भिसे आपण याकडे त्या. Dnyaneshwar Aswale आणि अमोल आबामध्ये जगाच्या नकाशावरती कुस्ती घेऊन गेलेले दोन वीर आपण पुढे जावा. त्याबरोबर ते फोटोग्राफर तुम्ही आज जावं. तुमचं नाव सांगा की जरा.
फक्त असं
महेंद्र उघडे. अशा थंडीत सुद्धा उघडे तुम्ही इथं थांबलाय, तुम्ही आज जावा. उघडं थांबला नाही ते बरं आहे, जा आज जाओ. थंडी का असते उघडं झाल्यावर कळतंय. त्या दादा शिंदेचा एक सत्कार करा, ते पत्रकार आहेत ते सुद्धा.
नवीन काहीतरी करायची धडपड असणारी पोरं निर्माण झाली पाहिजे. ही कुस्ती ही अनादिकालापासूनची परंपरा आहे. आज आपण असेल उद्या नसेल, पण कुस्ती मोठी करणारी माणसं निर्माण झाली पाहिजे. ही मनोमन माझी प्रामाणिक इच्छा आहे. कुस्ती ही काय कुणाची घरचं काय बापदादाची प्रॉपर्टी का, कुणाचा दुस्साहस करून चालत नसते.
चला चला चला, एक मिनिट एक मिनिट सर का थोडं पंच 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 थोडं वाले पंच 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 पंच
पाटेगाव नगरीचे माजी सरपंच गोकुळ हिरकर, आपण या आखाड्यात जावा.
पलवान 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 पलवान
शेवटची कुस्ती लावण्यासाठी पाहुणे मंडळी आखाड्यावरती येतील.
डॉक्टर डॉक्टर हो सर सर थोडं थोडं
एवढा मोठा कार्यक्रम चाललेला आहे, त्या पंचांचा सत्कार घ्या, घ्या लगेच. कुस्ती चालू असताना कंटिन्यू घ्या. शेवटची एक कुस्ती चालू आहे,
ते झालं ना बघूया. ओ दादा सर का
74ची फायनल कुस्ती, फायनल कुस्ती चालू आहे.
कुस्ती
कर्मयोगीची गदा मिळवायचे या इराद्यानं पोराले महाराष्ट्रात नंबर काढणारे दोन अस्सल हिरेरी मानाचे तुरे आमने सामने लढताय.
कुस्ती कुस्ती जाईल कुस्ती यांचं होऊ द्या. झालं काय? आता आता ये, आता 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 आता
दुसऱ्याचा फोटो काढणाऱ्याचे फोटो काढावा.
लाल 3, निळा 0.
3-0 असा स्कोर.
उघडे थोडं बाजूला.
किरण नलवडे पैलवान आणि अजितदादा शेळके 7 तारखेला फार मोठं मैदान घेऊन यशस्वी करणार आहे. एक आव्हान स्वीकारलंय त्या तरुणांनी. अतिशय
निळकंठभाऊ शेळके, माननीय आमदार रामसाहेब शिंदे यांचे कट्टर कार्यकर्ते हे सुद्धा मैदानासाठी उपस्थित आहे.
देखणं मैदान,
आपले स्वागत आहे.
Sir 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 का ओ सर कुस्ती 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 कुस्ती
एक सुंदर आणि देखणं मैदान यशस्वीतेकडे वाटचाल.
टेन्शन आलं कुस्तीचं असतंय.
हा बरोबर. कुणाला? चोरमले साहेबांचा सन्मान आखाड्यावरती होईल, दादा शिंदेचा सत्कार होईल. या गदेसाठीची लढत चालली आहे. कुमार महाराष्ट्र केसरीला जशी छोटी गदा असते तशी प्रौढ गटाला मोठी गदा आणि या 74 किलोला छोटी गदा ठेवून एक नवीन उपक्रम राबवला जातो इथं. हा बघ, बर, सज्जन प्रेक्षक धन्यवादास पात्र आहे. अभेद्य तटबंदी आतापर्यंत एक प्रेक्षक हलायला तयार नाही का? लाचावले मन लागलीच्या गोडी ते जीवन थोडी यायचे गेले. अखंड चाललेली साधना ही तपश्चर्या फळाला आलेली आहे. आणि धोबी मारण्याचा प्रयत्न कचऱ्याचा हुकलेला हिरगोड्याचा कब्जा त्यानं घेतला, 2 गुणाची कमाई. आणि ही गदा
सर सर उठू नका माझा तिथं पुढं आडवं येऊ नका.
प्रथम नगराध्यक्ष कर्जतला नगर पंचायत निर्माण झाली आणि नगराध्यक्षाचा बहुमान नामदेव देवा राऊत यांना मिळाला. आणि विजय बापू मोढे या मान्यवरांच्या हस्ते त्या पैलवानाला गदा दिली जाणार आहे.
नाही गेलं लाईव्ह जाईन काय करता
स्कोर काय झाला हो? 8-0,
बलवान.
7-0.
7-0. लाल 7 निळा 0.
लग्न आहे काय? लग्न उद्या
शेवटचे 40 सेकंद.
7-0. हिरगुडे अजून खातं उघडलेलं नाही, खात्यावर काहीच नाही.
साहेबा त्यांना गदा घेऊन तिकडे फिरा म्हणा, घेतो थोडं गदा घेऊन त्यांच्या तिकडला आहे ना जरा मी घेतो कॅच करतो त्या साईडनं गदा घेऊन.
सर्व पैलवान प्रेक्षक पलीकडे हळदी चाललेले आहे. आपल्या घरचा कार्यक्रम असं समजून कुणी तिथं व्यत्यय आणू नका. आपण सर्वांनी त्या काळजी घ्या. कार्यालय मालकाला तकलीफ होऊ नये. चौगुले बंधूंनी, PSI साहेब आणि चौगुले मास्तर यांनी आपल्याला ही जागा उपलब्ध करून देतात प्रत्येक वर्षी. असा सुसज्ज आखाडा, एवढी मोकळी जागा, कुठेही बसा, किती वापरा, मोफत दिली जाते. हे लाल मातीवरती प्रेम करतायत म्हणून.
74 किलो प्रथम क्रमांक अनिल कचरे, द्वितीय क्रमांक
maharashtra चॅम्पियन अनिल कचरे मानाच्या गदेचा मालक झालेला आहे. टाळ्या करा टाळ्या, जरा तो उलटी उडी मारतोय बघा, जरा जरा
उडी मारतोय.
ओय सर, ओय सर, पलाम पलाम.
बघा हो, बघा जरा, आणि जमलं तर टाळ्या करा.
ओय सर
वा, इंदापूरचा पहिला NIS कुस्तीकोच मारुती मार्कड सरांचा पटशिष्य. पुन्हा एकदा संधी, पुन्हा एकदा तोच प्रयोग.
कसं उलट्या किरणा मारताय. तब्येत बघा की त्याची,
आणि संयोजन समिती सगळेजण आकड्यात जावा.
तब्येत बघा की त्याची. असलं पाहिल्या वाटत नाही का आपल्याला? आपल्या बी घरामध्ये एखादं असलं घडायला पाहिजे का? नुसतं माझं एवढं लिटर जातंय तेवढं लिटर जातंय आणि पोरग चालताना पायात पाय उतरून पडतंय. काय करायचं त्या पैशाला? येताना कोणी काय घेऊन येत नाही आणि जाताना कोणी काय घेऊन जात नाही. उड जाएगा पंछी एक दिन रहेगा पिंजरा.